जिथे एक पोतं निघायचं तिथे आज तीन पोते निघतात.
खर्च वाढला ना.
मागच्या वेळेला मी अमोलदादा कोल्ह्यांचं काम केलं. खासदार साहेब कोणत्याही गावात गेलेले नाही. मला असल्या छोट्या कामांना यायला वेळ नाही. परंतु नुसतं संस्थेत बोलून उपयोग नाही ना. अमोल कोल्ह्यांची जी सोशल मीडियाची टीम आहे ती करते. आज मी काम करतोय, मला अजित पवार देणार नाही की मला शरद पवार देणार नाही.
काय आता म्हणतात सर्व लोकांना मोफत अन्नधान्य देतात मोदी.
नाही, मोदीच नाही देत.
विकास पण केलाय, जातीवादाचा आरोप होत आहे तो पण नाही असं त्यांचं.
एक मिनिट, मोदी नाही, भाजप सरकारच देते असं काही नाही आहे. काँग्रेस सरकारच्या काळात पण चाललं होतं, थोडे जास्त दिले असतील. किंवा आता हे 2000 रुपये देतात तर वर्षाला 6000 रुपये देतात. आघाडी सरकारच्या काळामध्ये 78-76 रुपयांनी आपण सोयाबीन विकलेलं आहे. आघाडी सरकारच्या काळात 76-78, आज तेच सोयाबीन 40, 45, 50च्या पुढे जात नाही. 6000 देऊन तुम्ही जर आमचे 60,000 कापत असाल एका एका शेतकऱ्याचे.
याला पण उत्तर आहे माझ्याकडे, याला पण उत्तर आहे माझ्याकडे.
काय उत्तर देणार सांगा.
याला उत्तर असे आहे, आज शेती आधुनिक झाली आहे. तुमच्या बांधावरती कंपनीचे माणसं येतात, हे खत वापरलं किंवा ही फवारणी घेतली किंवा हे प्रॉडक्ट वापरलं तर तुमच्या उत्पन्नामध्ये निश्चित भर होते आणि हा फायदा शेतीत झालेला आहे. जिथे एक पोतं निघायचं तिथे आज तीन पोते निघतात. मग अर्थशास्त्राचा व्यवहार आहे, मागणी तसा पुरवठा. तुमची आवक जर वाढली तर पैसे
तुमचं उत्पादन वाढलंय, शेती आधुनिक झाली असं त्यांचं म्हणणं.
उत्पन्न वाढलं पण खर्च वाढला ना, तेवढा खर्च वाढला ना. खताची गोण केवढ्याला पहिली भेटत होती, केवढ्याला भेटत होती?
300 400 अनुदान पण असेल त्याला.
हा ना, आता आता 1,500 रुपयाला आहे. हा.
19, सॉरी, 14पासून जे झालंय, भाजप सरकार आल्यापासून GST लागला. तुमच्या प्रत्येक गोष्टीला GST. आमच्या खतावर एवढा GST आहे का खताची गोण घ्यायची तर ती आता शेतकऱ्याला परवडत नाही.
18% म्हणतात. का शेतकऱ्यांनी का 18% GST द्यायचा?
बरोबर आहे, शेतकऱ्यांनी 18% GSTच्या मी विरोधात आहे. परंतु जर एक विचार केला कोणता यांत्रिकरणाचा किंवा आधुनिकीकरणाचा, ते पॅकिंग जे आहे, आता साधं साधं उदाहरण देतो, जनरिक जी औषधे मिळतात, समजा एक औषध आहे कोणतं डायबिटीसवरचं ग्लुफॉर्मिन G2, ते ब्रँडेड जर घेतलं 230 रुपयाला गोळी आहे आणि ते जर जनरिक घेतलं तेच कंटेन आहेत, फक्त तिची जाहिरात नाही, पॅकिंग साधे, ती 54 रुपयाला गोळी आहे. आणि हे जे काय झाले, आपण स्वतः आहे ना जास्त शेती करताना साध्या साध्या गोष्टी आहेत ऑर्गॅनिकच्या. तुमचं एक साधारण 10 किलो खत इतर जीवाणूमध्ये तुम्ही जर 200 लिटर बॅरलमध्ये जर भिजत ठेवून त्याचा स्लरीसारखा जर उपयोग केला तर तुम्हाला 1700 रुपयाची गोण टाकण्याची गरज नाही, पण हे कोण करीत नाही आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही काय करता, शेतकरी ब्रँडेडच खत पाहिजे आणि पॅकिंग शेतमालाला ते GST आकारला जातो, बाकीचे जे कमी आहे म्हणजे दुसरं तर त्याला काय तसं काही रेट आकारला जात नाही, असं थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे. काय उत्तर द्याल?
तुम्ही दुसरं खताला पॉवर
म्हणजे
सगळ्याच आकारला जातो ना
नसतं काही नाही.
10 26 26 वगैरे दुसऱ्या
पण
10 26 नाही नाही एवढं जे कमी रकमेची स्वस्ताची जर खतं घेतली तर मालाला येते पोचतच नाही काही.
कंपनीचे असेल, विशिष्ट कंपनीचेच काय घेता?
आणि त्याच्यावरती काय माहिती आहे का सर, काही खतावरती रिटर्न आहेत हे पण माहीत नाही बऱ्याचशा लोकांना.
हा.
समजा एखादं खत आहे, त्या खताला आधार कार्ड जर घेतलं तर जे काय अनुदान असेल ते आपल्या खात्यावर येतं. समजा 1700 रुपयाचे गुण आहे, त्याचे 500-600 रुपये आपला आनंद येऊ शकतात. पण इथपर्यंत खोलपर्यंत पोहोचत नाहीत.
पण असं किती कुठं किती लोकांना मिळतंय?
हा दोष ना यंत्रणेचा आहे.
यंत्रणेच आहे.
आता तुम्ही निर्यात बंदीबद्दल बोलला. आज सोयाबीन कमी भाव होतो, याचं कारण का? बाहेरून किती किती कोटीचं, 1 लाख कोटीचं तुम्ही तेल मागवता आणि सोयाबीन तर पडून नये.
आणि बियाचे
रास्त प्रश्न आहे का पाठीमागे 100 रुपयाच्या वर सोयाबीन गेलं त्यावेळी बाहेरच्या देशामधून तुम्ही तेल वगैरे सोयाबीन आयात करता, मग आता काय प्रॉब्लेम आहे?
बरोबर बरोबर. सांगतो सांगतो सांगतो. यांनी एक अभ्यास नाही केला. ज्या वेळेला मागच्या वर्षी सोयाबीन काढणी चालू होती, अतिवृष्टी झाली, त्याचे पंचनामे आहेत, 25-30% सोयाबीन वायाला गेलं, उत्पन्न घटलं, बाजार वाढले. हा ना नियम आहे, व्यवहाराचा नियम आहे. कोणत्याही गोष्टीचं उत्पन्न घटू द्या. टोमॅटो 2000 रुपये झालं, काय झालं? 3000 रुपये गेलं तर काय गेलं?
उत्पन्न कमी होतं.
मग सोयाबीन गेल्या वर्षी जे 100वर गेलं त्याला कारण असं आहे की निसर्ग चक्रवादळ आलं होतं. निसर्ग चक्रवादळ आल्यामुळं सोयाबीनचं नुकसान झालं. माझ्या गावात सोयाबीनचे मला सुद्धा 13,000 रुपये आले सोयाबीनचे नुकसान भरपाईचे.
आता आढळराव पाटलांनी 15 वर्ष काय केलं?
हा सांगतो मी. मी पहिले एक भूमिका स्पष्ट करतो. मागच्या वेळेला मी अमोलदादा कोल्ह्यांचं काम केलं, एवढं काम केलं 5 वर्ष फेसबुकवरती की त्यावेळेला BJPने माझं दोनदा अकाउंट हॅक केलं त्यावेळेला.
काय बोलतोय?
हां, एवढं मी जबरदस्त काम केलं अमोल कोल्ह्यांचं. पण काय झालं, एक मराठीमध्ये म्हण आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी. मी अतुलदादांचा 40 वर्ष समर्थक आहे, त्याच्यामुळे अतुलदादा सांगतील तसं आम्ही ते काम करतो. आढळराव दादाबरोबर आम्ही आहे. ह्या वेळेला आढळराव दादांचं एक वैशिष्ट्य सांगतो, ज्या वेळेला खासदार नव्हते त्यांचे मुलं अमेरिकेत आहेत, त्यांच्या इन्फोसिसच्या किंवा तुम्हाला माहिती त्यांच्या कंपन्या भरपूर आहे, अमेरिकन कंपन्या आहेत.
अमेरिकेत कंपनी
त्यांना समाजाचं काही देणं घेणं नसेल ते अमेरिकेला जाऊन थांबले असते. परंतु कोरोना काळामध्ये आंबेगाव तालुका असेल, इतर ठिकाणी असेल, जागजागी त्यांनी जे कोरोनाच्यासाठी हे उभारली, वैद्यकीय सेवा उभारल्या. पण किट मला अमोल कोल्हे अजिबात टीका करायची नाही, पण एक सत्य सांगायचं आहे.
हा किट वाटलं होतं, राशन वगैरे.
अमोल कोल्हे खासदार झाल्यानंतर ह्या कोणत्याही कोणत्याही कृतीमध्ये नव्हते, कोणत्याही कृतीमध्ये नव्हते. त्यानंतर अशी बरीचशी गावे आहेत तालुक्यामध्ये, नवे नवे पूर्ण आंबेगाव प्रत्येक गावामध्ये का खासदार साहेब कोणत्याही गावात गेलेले नाहीत. हे सत्य आहे, कोणत्याही गावात गेलेले नाहीत. आमच्या इथं पानेश्वर मंडळाचं कार्यक्रमाचं उद्घाटन होतं, तर त्या ठिकाणी आमदार साहेबांनी अंकुशरावांनी निधी देऊन कार्यक्रम केला होता. त्यावेळेला अमोल कोल्हेंना फोन लावला, स्पीकर ऑन होता, बबनराव तांबेने फोन लावला. त्यावेळेला त्यांचं वाक्य होतं, मला असल्या छोट्या कामांना यायला वेळ नाही. लोक ऐकत होती. मग भावना काय होती माणसाची बदलती. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, एकत्र असताना माझा व्हिडिओ आता फिरतोय. एकत्र असतानाचा आमच्या गावात पूल झाला, अंकुशराव आमले आमदार बेनके साहेब यांनी पाठपुरावा करून तो पूल केला. तो पूल केल्यानंतर एक वर्षानंतर माझ्या त्या ठिकाणी त्यावेळेला तुतारी नव्हती, माझा तुतारीचा फोटो लावून आज तो व्हिडिओ फिरतोय काय. आणि ते त्याच्यात फेरफार केलेत, अंकुशरावांचं काम का नाव काढले, आमदारांचं काम नाव काढले आणि तिथं माझंच वाक्य काय, तर तिथं एकत्र असताना आम्ही तिघां म्हणजे अंकुशराव असतील किंवा आमदार असतील ह्या माध्यमातून ते कामं झाले आहेत. आणि एकत्र असल्यामुळं एक संस्कार म्हणून अमोल कोल्हेंचं तिथं मी नाव घेतलं होतं त्यावेळेला एकत्रामध्ये. मग आता काय केले, ते सर्व कट केले, तुतारी लावली आणि माझा फोटो फिरते फोटो. मला येतात फोन, अरे काय तू कुठे आहे काय, अरे बाबा म्हटलं तो एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, त्याला मी काय करू?
कोण करतंय हे?
हां, आता हे तुतारी लावून अमोल कोल्हेंची जी सोशल मीडियाची टीम आहे ती करते. तो व्हिडिओ परवा मी एक व्हिडिओ टाकला.
पण अमोल ठीक आहे असो, मला एक सांगा, अमोल कोल्हे हे निष्ठावान आहेत.
हां हां, निष्ठावांचा विषय सांगतो ऐका. अमोल कोल्हे ज्या वेळेला अजितदादांनी शपथ घेतली त्यांच्याबरोबर होते, तिथं काही चाललं नाही. अमित शहाकडे गेले 2 वेळाला, मला भाजपमध्ये घ्या, तिथं काही जमलं नाही. नंतर शरदराव पवार साहेबांकडे ते आले. हे सत्य आहे. मग ह्या गोष्टी लोक का विसरतात? मग तुम्ही म्हणता हा तिकडे गेला, कोण कोण जागेवर आहे, सगळेच इकडे इकडे जात आहेत. सर्वसामान्य मतदाराला एकच पाहिजे, कोणी कुठे आहे आम्हाला काही घेणं नाही आहे, आमची कामं झाली पाहिजेत.
बर.
ह्या मताशी मतदार ठाम असतोय. हा
शरद पवार नावात काय जादू आहे अशी?
शरद पवार नावात जादू अशी आहे की त्यांनी महाराष्ट्र सांभाळला आहे. मी पण त्यांचा म्हणजे त्यांना मानणार आहे, परंतु काही तत्व असे असतात. शरद पवार त्यांच्या खाली तालुक्याचे आमदार त्यांच्याबरोबर होते, आम्ही त्यांच्याबरोबर होतो. पण आज आमदारांनी विकासासाठी अजितदादांचा हात पकडला आहे, तालुक्याचे प्रश्न सोडवायचे, विकास करायचा आणि विकास भरपूर चालू आहे, म्हणून त्यांच्या विचारांशी आम्ही आहे.
बरं, आता मला सांगा की अमोल कोल्हे संसदेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आवाज उठवतात आणि जनतेमध्ये सुद्धा ते आवडतं, याकडे कसं पाहता?
बरोबर. कसं आहे, आज जर मी चांगला बोलत असेल, आता मी निवेदन पण करतो, तर आता ते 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 वक्ते चांगले आहेत अमोल कोल्हे, त्यांना सेलिब्रिटीचं वलय आहे, साहजिकच त्यांची वाणी वगैरे छान आहे, परंतु नुसतं संसदेत बोलून उपयोग नाही ना, तुम्ही ग्राउंड लेवल आली पाहिजे ना, लोकांमध्ये मिसळले पाहिजे ना. आज जर तुम्हाला खासदार व्हायचे परत, आणि एवढी 4 वर्ष तुम्ही जनतेमध्ये आले नाही, हा जनतेचा सूर आहे. आम्हाला काही त्यांच्यावर आरोप करायचे नाही किंवा ते वाईट आहे असं म्हणायचं नाही, पण ही सत्यता आहे. तुम्हाला जर आता परत खासदार व्हायचं आहे म्हणून तुम्ही 3 व 3 महिने फिरताय, हेच 3 महिन्याच्या ऐवजी तुम्ही 3 वर्ष आमच्यामध्ये फिरले असते, आमच्या जनतेचे प्रश्न सोडून घेतले असते, कोरोनामध्ये मदत केली असती. ह्या सर्वसामान्यांच्या भावना आहेत. लोकांना काही लय लागत नाही. हे बघा, आज मी काम करतो आहे, मला अजित पवार देणार नाही की मला शरद पवार देणार नाही, माझं मलाच करावं लागणार आहे. की मला आमदार अतुल बेनके देणार नाही की अंकुश शेट देणार नाही. पण गंमत कशी आहे, ग्राउंड लेवलला काम होताना जो आपलं काम करीन, जे आपले प्रश्न सोडवीन, त्याच्या मागे जनता जाते, हे कटू सत्य आहे. आता मी आपलं एवढं बोलून निघतो. <laughs> चालेल.